नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya News. पुणे जिल्ह्यातील Baramati तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. गावातील तरुणाच्या त्रासाने मुलीने आपलं जीवन संपवण्याचा टोकाचा निर्णय घेतलाय. आत्महत्या केलेल्या मुलीने आता गेल्या काही दिवसांपूर्वी 10वीची परीक्षा दिली होती. मुलीच्या आई वडिलांना आरोपीने मारण्याची धमकी दिली होती. गेले अनेक महिने आरोपी हा मुलीला मानसिक त्रास देत होता. घरच्यांना न सांगता मुलीनं टोकाचा निर्णय घेतला. या घटनेमुळे Baramati मध्ये खळबळ उडाली आहे. तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुझ्या आई वडिलांचे मुंडके उडवीन अशी धमकी दिल्याने Baramati तालुक्यातील कोऱ्हाळे खुर्द येथील 10वीची परीक्षा दिलेल्या शाळकरी मुलीने आत्महत्या केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की 15 वर्षीय मयत मुलगी 10वीच्या वर्गात शिकत होती. याच गावातील आरोपी विशाल दत्तात्रय गावडे, त्यांचे साथीदार प्रवीण नामदेव गावडे, शुभम सतीश गावडे, सुनील हनुमंत खोमने हा गेल्या अनेक महिन्यांपासून मयत मुलीचा पाठलाग करून तिला मानसिक त्रास देत होता. मेसेजवर धमक्या देत होता. माझ्याशी नाही बोलली तर तुझ्या घरच्यांना खल्लास करून टाकेन अशी धमकी देत होता. चारही आरोपी शस्त्र दाखवून मयत मुलीच्या मनात दहशत निर्माण करत होते. आरोपींकडून वारंवार होणारा पाठलाग आणि दमदाटीला मयत मुलगी कंटाळली होती. 7 एप्रिलला तू माझ्याशी गावच्या यात्रेच्या आधी लग्न केलं नाहीस तर तुझ्या आईवडिलांना जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याने मयत मुलगी भयभीत झाली होती. आरोपींच्या त्रासाला कंटाळून तिने राहत्या घरी गळफास घेत आपलं जीवन संपवलंय. याबाबत वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम 107, 78, 296, 352, 391 तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड करताय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya News चॅनलला सबस्क्राईब करा.